समजून घेतलं पाहिजे या विषयाचं काय शासन निर्णय करतो आहे, अजून निर्णय व्हायचा आहे. आदिवासी अनेक शेतकऱ्याची मागणी अशी आहे की गडचिरोलीतनं आहे, पालघरमधनं आहे, नंदुरबारमधनं आहे, धुळ्यामधनं आहे की आमच्या ज्या पडीत जमिनी आहे त्या पडीत जमिनी कधीच आमच्या उपजाऊ होऊ शकत नाही, ॲग्रिकल्चर होऊ शकत नाही. त्या जमिनीला आम्हाला रेंटवर देण्याची परवानगी द्या, किरायाने देण्याची परवानगी द्या. जमिनीचा रेंट त्यांना येईल तर त्या रेंटवर त्या जमिनीतून त्यांना उत्पन्न मिळेल. जसं मुख्यमंत्री सौर वाहिनी योजना, ही योजनेमुळं काय होतं, पन्नास हजार रुपये एकरी, सव्वा लाख रुपये हेक्टरी घर बसल्या घर बसल्या त्या शेतकऱ्यांना मिळतात आणि जमीन ही शेतकऱ्याची असतं. आणि हा जो करार होणार आहे लीजचा किंवा रेंटचा करार होणार आहे हा कलेक्टरसमोर रजिस्टर होणार आहे. त्यामुळं आदिवासीच्या कुठल्याही हक्काला धोका नाही, आ आदिवासीचं कुठलं हक्क डावलता येत नाही. आदिवासी जमीन आदिवासीच्या नावावर राहणार, मात्र पडीत जमीन, खडकाळ जमीन जी आहे त्या जमिनीतनं आदिवासी समाजाला, आदिवासी व्यक्तीला, आदिवासी शेतकऱ्यांना त्या जमिनीचं रेंट मिळेल, किराया मिळेल. याकरता त्यांना एक रेंट करण्याची किंवा त्या ठिकाणी जमीन किराया देण्याकरता सरकारची परवानगी पाहिजे होती. ती परवानगी देण्याचा शासन निर्णय अजून विचारात आहे, पूर्ण झाला नाही आहे. त्यामुळं आदिवासी समाजाला जे या ठिकाणी भडकवणारे काही लोक आहेत त्यांनी केलेला हा प्रयोग आहे.